नमस्कार, मी Abhijeet नानासाहेब देशमुख. आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet बोलतो या चॅनलवरती स्वागत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. होय, आपण खरंच भाग्यवान आहोत. मराठी आपली राज्यभाषा आहे. चला तर मग आज आपण आपल्या मराठीविषयी थोडी माहिती घेऊया. तब्बल पंधराशे वर्षाचा जाज्वल्य इतिहास आहे आपल्या मराठी भाषेचा. मराठी भाषेतील पहिलं वाक्य कुठलं आहे माहिती आहे? श्री चामुंडे राय करविले. हे वाक्य शके नऊशे पाच मध्ये एका शिलालेखावर आढळतं. मुकुंदराज आणि संत ज्ञानेश्वर हे मराठीतील आद्य कवी. मुकुंदराजांनी लिहिलेला विवेकसिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ. काळानुसार उगम झालेली मराठी भाषा आणि आत्ताची मराठी भाषा यात बदल होत गेले. याचं मुख्य कारण आहे मराठी मातीतील सत्ता केंद्रे. मग ते यादवी सत्ता असो, त्यानंतरचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असो किंवा पेशवाई असो किंवा अलीकडंच इंग्रज असो, या प्रत्येकाच्या काळात मराठी भाषेमध्ये बदल होत गेले. फक्त काळानुसारच नाही, तर मराठी भाषेत भौगोलिक रचनेनुसार देखील बदल होतो. म्हणूनच मराठी भाषेचे काही पोटप्रकार सुद्धा आहेत. अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे मराठी भाषेचे पोटप्रकार आहेत. मराठी भाषा जपली ती आपल्या साहित्यिकांनी. कुसुमाग्रज असोत किंवा केशवसुत असोत, पु ल देशपांडे असोत की अत्रे असोत, सर्वांनी मराठी भाषा जपली. एवढा मोठा इतिहास आहे आपल्या मराठी भाषेचा. साहित्यिकांनी ती जपलीही, पण आपल्याच लोकांना मराठीत बोलायची लाज वाटते. का? आपण ती जपत नाहीये. आपली मराठी भाषा आपण जपत नाहीये. आणि त्यामुळेच आपण आजकाल जे ऐकतो ना, मराठी माणसावरती अन्याय झाला, मराठी माणसाला घर नाही भेटत आहे, मराठीमध्ये का बोलला म्हणून मारहाण होते, का ऐकतोय आपण हे? कारण आपण आपल्या भाषेवरती ठाम नाहीये. कधी ऐकलंय का हो, तमिळनाडूमध्ये एखादा युवक तमिळ भाषेत बोलला म्हणून त्याला मारहाण झाली किंवा तमिळ लोकांना तिथं घर नाहीये का? हे नाही ऐकू येत आपल्याला. का माहितीये? ते लोक आपल्या भाषेवरती ठाम आहेत. भाषेसाठी सर्व राजकीय, सामाजिक, क्रीडा सर्व क्षेत्रातील लोक एकत्र येतात. भाषेवरती ते लोक ठाम आहेत. तुम्ही कधी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन मराठीमध्ये तिथल्या लोकांसोबत बोलू शकता का हो? हिंदीतच बोलायला लागतं. दक्षिणेत तर तेही नाही चालत. का? मग आपणच आपल्या राज्यात हिंदीत का बोलायचं? आपणही आपल्या भाषेवर ठाम राहिलं पाहिजे ना.
मला मान्य आहे, नोकरी किंवा व्यवहारामध्ये हिंदी आणि इंग्रजी बोलता येणं किंवा बोलणं अनिवार्य असतं. ठीक आहे ना, बोला बिंदास्त, पण आपल्या मराठीला डावलू नका. मराठी भाषा जपणं फार अवघड नाहीये. काही गोष्टी आपण स्वतः आत्मसात करणं गरजेचं आहे. पहिले तर जेव्हा दोन मराठी लोक एकत्र भेटाल ना, तेव्हा मराठीतच बोला, हिंदी इंग्रजी टाळा. जेव्हा बाजारात जाल तेव्हा दुकानदारासोबत मराठीतच बोला. भलेही तो मराठी नसेल, त्याला मराठी येत नसेल, त्याला मराठी समजून घ्यावी लागेल. का? त्याला इथे धंदा करायचा आहे, आपण तर इथलेच आहोत. आपल्या घरातील लहान मुलांना मराठी आकडे, मराठी भाषेचं महत्त्व, मराठी अक्षर, मराठी अक्षरं लिहायला लावा, समजवून सांगा. आपल्या घरावरील पाटी मराठीत करा. का? कारण जो तुमच्याकडे पार्सल घेऊन येईल किंवा तुमच्या घराचा पत्ता शोधत येईल, तो माणूस जेव्हा तुमच्या घरासमोर येईल ना, तेव्हा त्याला मराठी दिसेल. आपल्याकडे जे परप्रांतीय लोक महाराष्ट्रात येऊन राहतात ना, त्यांना मराठीचे चांगले शब्द शिकवा. नाहीतर आजकाल मी पाहतोय बऱ्याच जणांना मराठीमध्ये पहिले शिवी शिकवतात. नाही हो, टाळा हे. हे सर्व केल्याने काय होईल माहिती आहे? मराठी भाषा आपण आत्मसात करू, मराठी भाषा आपल्या दैनंदिन जीवनात आपण वापरू, मराठी भाषेचा वापर वाढवू आणि तेव्हा आपण अभिमानाने म्हणू, आमुच्या नसा नसात वाहते मराठी. जय महाराष्ट्र. धन्यवाद. जर आपल्याला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.